350 वर्षापूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, त्याचा राग काहींच्या मनात आजही आहे हे विसरू नका. जयंत पाटील. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी शिवाजी पार्कवरील ठाकरे बंधूंच्या संयुक्त सभेला संबोधित केलं. उद्धव ठाकरेजी, तुम्ही उशिरा आलात, पण आक्रमक आणि मुद्देसूद भाषण आदित्य ठाकरेंचं मी ऐकलं. मुंबईची नस, मुंबईला काय हवं, मुंबईला काय पाहिजे याची ओळण आदित्य ठाकरेंना माहिती आहे. उद्धवजी, मुंबईची जबाबदारी आदित्य ठाकरेंकडे देऊन तुम्ही महाराष्ट्राकडे लक्ष द्यावं असं जयंत पाटील यांनी म्हटले. आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दामुळे मुंबई मराठी माणसाची ही भूमी भावना देशभर पसरली. ते होते या मुंबईत मराठी माणूस स्वाभिमानाने ठामपणे उभा राहिला, हे महाराष्ट्रात कोणी विसरता कामा नये. आजच्या मंचावरील पोस्टर पाहून आनंद होतोय की भावकी एक झाली आहे. मुंबईत फिरलो, लोकांना rajthackeray उद्धव ठाकरे एकत्र आल्याचा आनंद झाला आहे. शिवतीर्थ भरलंय, पण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील माणूस बघतोय याचा राजकारणावर काय परिणाम होणार हे पाहतोय. तुम्ही दोघं एकत्र आलात यासाठी शरद पवार यांच्या वतीनं अभिनंदन करतो. पवारसाहेब येणार होते पण त्यांना जमलं नाही, त्यांनी मला यायला सांगितलं असं जयंत पाटील यांनी म्हटलेलं आहे.
एक मित्रांनो, विसरू नका की 300-350 वर्षापूर्वी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सूरत लुटली, त्याचा राग काहींच्या मनात आजही आहे, हे विसरू नका. अशा अनेक गोष्टी आहेत. काल परवा अण्णा मला येऊन गेले, काय बोलले? त्यांची भूमिका अशी आहे की मुंबई ही महाराष्ट्राची नाही आहे. म्हणजे मुंबईला तोडण्याचा उद्योग पुन्हा सुरू झालेला दिसतोय आणि म्हणून यावेळची निवडणूक तुम्हा आम्हा सर्वांसाठी फार महत्त्वाची आहे. माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की आज पुन्हा जर मुंबई तोडण्याचा प्रयत्न बाहेरच्या राज्या, एवढे वेगवेगळ्या राज्यातली लोकं संजय राऊत साहेब महाराष्ट्रात मुंबईत यायला लागली आहेत, प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री इथं आलेला असेल कदाचित, आणि सगळ्यांना बोलवण्याचं काम चाललेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.